नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ दुसरा बोलणारी नदी या पाठावर आधारित प्रश्नोत्तरे आज आपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व प्रश्नाची उत्तरे लिहून काढा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. आ. लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. प्रश्न ई. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर, नदीबाई ताई, आई व माईपेक्षा मोठी होती. ई. आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? उत्तर, आईने पेढ्यांचा डब्बा कपाटात ठेवला होता. उ. पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाची उत्तरे तुम्ही तुमच्या मनाने लिहायचे आहे, परंतु तुम्हाला उत्तर काय लिहावे हे समजण्यासाठी मी माझ्या मनाने उत्तर लिहिली आहे. त्याच पद्धतीने तुम्ही विचार करून उत्तरे लिहा. अ. तुम्हाला काय खावेसे वाटते? उत्तर, मला पेढे, पेप्सी, बर्फाचा गोळा, आईस्क्रीम हे पदार्थ खावेसे वाटतात. आ. घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात?
उत्तर, घरातील मोठी माणसे पेप्सी, बर्फाचा गोळा, आईस्क्रीम तसेच बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाऊ नये असे सांगतात. ई. तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? उत्तर, कंटाळा आल्यावर मला चित्र काढावेसे वाटते किंवा मित्रमैत्रिणीसोबत खेळावेसे वाटते. प्रश्न तिसरा, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यासारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. 1. दोन अक्षरी शब्द मळा, काळा, निळा, गोळा या शब्दांच्या शेवटी ळा हे अक्षर आलेले आहे. 2. तीन अक्षरी शब्द सावळा, कावळा, पिवळा, कंटाळा या शब्दांच्या शेवटी ळा हे अक्षर आलेले आहे. 3. चार अक्षरी शब्द खुळखुळा, कळवळा, घननिळा, भळाभळा या शब्दांच्या शेवटी ळा हे अक्षर आलेले आहे. प्रश्न चौथा, कोण कोणाला म्हणाले? अ. नको बुडवू शाळा. उत्तर, नको बुडवू शाळा असे लीलाची ताई लीलाला म्हणाली. आ. काय खाऊ आणलास? उत्तर, काय खाऊ आणलास असे लीला भोला मामांना म्हणाली. ई. तू बदामी पेढे नदीत टाकलेस? उत्तर, तू बदामी पेढे नदीत टाकलेस असे आई नीलाला म्हणाली. ई. काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते? उत्तर, काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते असे लीलाची आजी म्हणजेच माई लीलाला म्हणाली. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे अनेकवचन करा.
अ डब्बा अनेकवचन डब्बे. आ बैल अनेकवचन बैल. ई नदी अनेकवचन नद्या. ई डोळा अनेकवचन डोळे. उ दिवस अनेकवचन दिवस. उ पेढा अनेकवचन पेढे. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? उत्तर, नदी ग नदी, घरी बसून आलाय कंटाळा, कधी सुरू होईल माझी शाळा, असे मला नदीशी बोलावेसे वाटते. प्रश्न सातवा, या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्ये वाचा. रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. या वाक्यामध्ये वावर या शब्दाचा अर्थ शेत असा होतो. सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो, तर या वाक्यात वावर या शब्दाचा अर्थ वर्दळ म्हणजेच ये-जा असा आहे. याप्रमाणे दोन अर्थ असलेली 5 शब्द शोधा. प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारी वाक्ये लिहा. 1. आताच ताईच्या खुशालीची तार आली. या वाक्यामध्ये तार या शब्दाचा अर्थ जलद गतीने येणारे पत्र असा आहे. तू त्या तारेला स्पर्श करू नकोस. या वाक्यामध्ये तार या शब्दाचा अर्थ वायर असा आहे. 2. मी आज बसने प्रवास करणार. या वाक्यामध्ये बस या शब्दाचा अर्थ वाहन असा आहे. अजय खाली बस. या वाक्यामध्ये बस या शब्दाचा अर्थ बसणे असा होतो.
3. आईला वाताचा त्रास आहे. या वाक्यामध्ये वात या शब्दाचा अर्थ एक रोग या अर्थाने वापरलेला आहे. दिव्यात वात आहे. या वाक्यामध्ये वात या शब्दाचा अर्थ कापसाची वात असा होतो. 4. राजांच्या गळ्यात मोत्याचा सर आहे. या वाक्यामध्ये सर या शब्दाचा अर्थ माळ असा आहे. राजांनी गड सर केला. या वाक्यामध्ये सर या शब्दाचा अर्थ जिंकणे असा आहे. 5. लीलाला बर्फाचा गोळा आवडतो. या वाक्यामध्ये गोळा या शब्दाचा अर्थ गोल असा आहे. शाळेत विद्यार्थी गोळा झाले. या वाक्यामध्ये गोळा या शब्दाचा अर्थ जमा होणे असा आहे.